निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. देशभर चर्चेत आलेल्या आयएएस पूजा खेडकर यांच्याकडे असलेल्या अलिशान कारवरील दंडाची रक्कम भरण्यात आली आहे. खाजगी वाहनावर महाराष्ट्र शासन लिहिणं, अंबर दिवा लावणं, विविध वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी खेडकर यांच्या कारवर 27,400 रुपयांचा दंड आकारला होता. खेडकर यांचं प्रकरण चर्चेत आल्यानंतर त्यांच्या चालकानं निगडी वाहतूक विभागात येऊन दंडाची ही रक्कम भरली आहे. विविध कारणांसाठी मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या आयएएस पूजा खेडकर यांनी त्यांच्या खाजगी ऑडी कारवर महाराष्ट्र शासन असं लिहिलंय, तसेच कारवर अंबर दिवा लावला होता. या प्रकरणी वाहतूक पोलिसांनी या कारवर मोटर वाहन कायदा कलम 177 नुसार कारवाई केली होती. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवर 27,400 रुपयांचा दंड आकारला होता. हा दंड कारचालकानं निगडी येथे जमा केलाय. निगडी येथील भक्तिशक्ती चौकात वाहतूक पोलीस वाहतुकीचे नियमन करत असताना कारचालक तिथे आला. त्यानं वाहतूक पोलिसांकडे त्याच्या कारवर 37,400 रुपयांचा दंड असल्याचं सांगितलं. त्यानंतर कारचालकानं ही दंडाची संपूर्ण रक्कम जमा केली. निगडी वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक शंकर बाबर म्हणाले, निगडी येथील भक्तिशक्ती चौकात वाहतुकीचे नियमन करत असताना खेडकर यांच्या चालकानं निगडी वाहतूक विभागातील एका पोलीस अंमलदाराकडे दंडाची संपूर्ण रक्कम जमा केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.